आपण इथे तीनशे ग्राम भोपळा घेतलेला आहे. इथे मी भोपळ्याचं साल काढून घेतलेलं आहे सोलरनी, तसेच भोपळ्याच्या वरती जे काही बिया असतात त्या देखील आपण काढून घेतलेल्या आहेत. आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेणार आहोत, कारण की आपण हा भोपळा किसणारही नाही आहोत आणि कुकरमध्ये शिजवून देखील घेणार नाही आहोत. त्याच्यासाठी मी इथे त्याचे छोटे छोटे काप करून घेते आहे. आपण जेव्हा मार्केटमधून भोपळा घेतो तेव्हा भोपळा हा केशरी रंगाचा घ्यायचा, एकदम पिवळट असा भोपळा घ्यायचा नाही. केशरी रंगाचा भोपळा गोड असतो आणि खायलाही छान लागतो. इथे आपले भोपळ्याचे काप करून झालेले आहेत. आता आपण या भोपळ्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप पटकन अशा पद्धतीने तुमचे घारगे रेडी होतात. किसताना हात दुखतो किंवा तो खूप पसारा होतो, किसणी साफ करा, सगळाच राडा होतो. त्याऐवजी तुम्ही जर हे मिक्सरमध्ये अशा पद्धतीने त्याची पेस्ट करून घेतलीत तर एकदम मस्त झटपट भोपळ्याचे घारगे रेडी होतात. आता मिक्सरमध्ये पेस्ट करताना आपण यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाहीये. भोपळ्यात ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे आपण फक्त ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता उरलेला भोपळा देखील मी मिक्सरमध्ये अशाच पद्धतीने बारीक करून घेते आहे, त्याची पेस्ट करून घेते आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त आणि प्रॉपर अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट देखील आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपण हा भोपळा मिक्सरला वाटताना पाण्याचा वापर केला नव्हता, तरी सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता बऱ्यापैकी पाण्याचा अंश तुम्हाला दिसून येईल. आता ही तुम्ही भोपळ्याची पेस्ट जर मेजरिंग कपमध्ये मोजून घेणार असाल तर दीड कप इतकी ही भोपळ्याची पेस्ट तयार झालेली आहे. घारगे बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेणार आहोत. साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तूप चांगलं मेल्ट झालं की यामध्ये आपण जी भोपळ्याची पेस्ट करून घेतलेली आहे ती पेस्ट घालून घेणार आहोत. इथे आपण दीड कप भोपळ्याची पेस्ट घालून घेतलेली आहे. तुपावरती चांगली खमंग भाजून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. ही पूर्ण रेसिपी आपण मंद आचेवर करणार आहोत, जेणेकरून भोपळा चांगला शिजतो. मंद आचेवरती चार ते पाच मिनिटं ही पेस्ट परतून घ्यायची. पेस्ट चांगली परतून घेतली, तिला अलगदशी अशी उकळी आली की त्यामध्ये आपण एक कप गूळ घालून घेणार आहोत. इथे मी किसून घेतलेलं एक कप गूळ घातलेला आहे. जर तुम्हाला घारगे जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं वाढवलं तरीही चालेल.
दीड कप भोपळ्याच्या पेस्टसाठी एक कप गूळ एकदम परफेक्ट असं होतं. इथे मी नॉन केमिकलचं किसून वापरलेलं गूळ घेतलेलं आहे, जेणेकरून ते पटकन मेल्ट होईल. आता गूळ घालून झालं की थोडंसं परतून घ्यायचं आणि झाकण देऊन पुन्हा एकदा आपण सात ते दहा मिनिटांसाठी ही पेस्ट चांगली शिजवून देणार आहोत. इथे आपले सात ते दहा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता भोपळ्याच्या पेस्टचा रंग देखील बदललेला आहे. गूळ घातल्यानंतर झाकण देऊन शिजवायचं, जेणेकरून गूळ चांगलं शिजतं आणि भोपळ्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होतं. इथे आपली भोपळ्याची प्युरी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड घालून घेणार आहोत. इथे मी वेलची आणि जायफळाची पावडर केलेली आहे, ती आपण घालून घेणार आहोत. पावडर घालून झाली की पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि गॅस लगेचच आपण बंद करून घेणार आहोत. गॅस बंद करून आता आपण ही पेस्ट थंड होऊन देणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटं चांगली थंड होऊन द्यायची. तुम्ही पाहू शकता इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि पेस्ट थंड झाल्यावर चांगली घट्ट देखील झालेली आहे. आता यामध्ये मी बोट घालून पाहते आहे, एकदम थंड केलेली नाहीये, रूम टेम्परेचरला आणलेली आहे. आता या पेस्टमध्ये मावेल इतकं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. अंदाजे दोन ते तीन कप पीठ ह्या पेस्टमध्ये सहज मावतं, पण आपण थोडं थोडं करून पीठ घालणार आहोत, जेणेकरून पीठ जास्त होणार नाही किंवा कमी पडलं तर आपल्याला पुन्हा ॲड करता येतं. इथे एक कप पीठ घातलेलं आहे. आता मी पळीनेच हलकंसं असं मिक्स करते आहे आणि आपण थोडं थोडं करून अजून पीठ ॲड करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता सारण एकदम ओलसर दिसतंय. आता पुन्हा एकदा आपण त्यामध्ये एक कप पीठ घालून घेणार आहोत. इथे आपले टोटल दोन कप पीठ झालेलं आहे. यामध्ये चवीपुरता थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. आता हे हाताने मिक्स करून त्याचा चपातीचा जसा आपण गोळा बनवतो, कणकेचा गोळा बनवतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अजून देखील पीठ पातळ आहे. इथे मी दोन कप पीठ ऑलरेडी घातलेलं आहे. आता आपण वरनं अजून एक कप पीठ घालून घेतोय. टोटली तीन ते साडेतीन कप पीठ तुम्हाला ह्या सारणासाठी इनफ आहे. जर तुम्ही मेजरमेंट घेऊन पीठ ॲड करत नसाल तर तुम्ही अंदाजे थोडं थोडं करून पीठ घाला, जेणेकरून कणकेचा गोळा एकदम कडक देखील होणार नाही आणि नरम देखील होणार नाही. इथे ह्या भोपळ्याच्या पुऱ्या आपल्याला एकदम मऊ लुसलुशीत हव्यात, त्याच्यासाठी मी इथे गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. जर तुम्हाला ह्या भोपळ्याच्या पुऱ्या थोड्याशा कडक किंवा अशा कुरकुरीत क्रंची हव्या असतील तर तुम्ही इथे एक कप तांदळाचे पीठ ॲड करा, म्हणजेच दोन कप गव्हाचे पीठ आणि एक कप तांदळाचे पीठ घालून घ्या, जेणेकरून तुमचे घारगे थोडेसे कडक क्रंची असे तयार होतील. गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे. आता मी यामध्ये थोडंसं तूप ॲड करून पुन्हा एकदा त्याचा व्यवस्थित गोळा मळून घेते आहे.
ज्या कढईत सारण होतं त्याच कढईमध्ये मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं भोपळ्याचं बॅटर त्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि आपला परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. भरपूर असे घारगे तयार होतात आणि हे घारगे सात ते आठ दिवस मस्त असे टिकतात. पाहू शकता एकदम मस्त परफेक्ट गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोल करून घेणार आहोत. तुम्हाला आवडतील त्या साईजमध्ये तुम्ही याच्या पुऱ्या करू शकता. इथे आपण एक छोटासा गोळा करून घेतलेला आहे. आता हा गोळा लाटण्यासाठी मी प्लॅटफॉर्मला थोडंसं तेल लावून घेते आहे. तसंच लाटणीला देखील थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा हा कणकेचा गोळा प्लॅटफॉर्मला चिकटणार नाही. हे कणिक मळताना जर तुम्ही तुपाचा वापर जास्त केला तर तुम्हाला प्लॅटफॉर्मला तेल लावायचीही गरज भासत नाही. पण आपण तुपाचा वापर खूप कमी केला होता, शेवटलाच आपण पीठ मळताना तूप घेतलं होतं, त्यासाठी मी इथे प्लॅटफॉर्मला आणि लाटणीला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण हा घारगा लाटून घेणार आहोत. जास्तही जाड लाटायचा नाहीये आणि एकदम पातळही लाटायचा नाहीये. आता या पुरीवरती मी वाटी ठेवून त्याची छोटीशी एक पुरी करून घेते आहे, जेणेकरून आपल्या सर्व पुऱ्या एक साईजच्या होतील. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी गोल पुरी तयार झालेली आहे. पुरी एकदम पातळ नाहीये आणि जाड देखील नाहीये. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या देखील करून घेणार आहोत. अगदीच लहान लहान पुऱ्या करायच्या नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने एकच मोठी चपाती लाटून त्याच्यात तुम्ही डायरेक्ट एक दोन पुऱ्या सहज पटापट पाडू शकता, जेणेकरून त्या झटपट होतात. पुऱ्या लाटतानाच तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तेल एकदम कडकडीत देखील गरम करायचं नाहीये, मंद आचेवरती गरम करायचं, जेणेकरून घारगे तेलात करपत नाहीत, कारण की ते आपण गुळात बनवलेले असतात, ते पटकन करपायचे चान्सेस असतात. मंद ते मध्यम आचेवरती तळायचे. तुम्ही पाहू शकता आपला घारगा मस्त टम्म फुगलेला आहे आणि छान सोनेरी रंग देखील आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे घारगे देखील तळून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता आपले सर्व घारगे एकदम छान टम्म फुगलेले आहेत. एकदम झटपट असे हे घारगे तयार होतात आणि खूप कमी अशा भोपळ्याच्या बॅटरमध्ये बरेचसे घारगे तयार होतात. जर तुम्ही हे घारगे हवाबंद डब्यात ठेवलेत तर हे घारगे सात ते आठ दिवस एकदम मस्त असे टिकतात. एकदम झटपट होणारे घारगे, नवीन पद्धतीने मिक्सरमध्ये बनवलेले घारगे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.